हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणीनो, समर्थ बघा काल ह्याला ताप आला होता. काल काय व्हिडिओ बनवला नाही भावा बहिणीनो. काल सकाळपासून मायरोज पप्पा कामावर होतं आणि कामावरनं संध्याकाळी आल्यानंतर समर्थाला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर उशीर झाला भरपूर, दहा साडे दहा वाजत वाजल्या भावा बहिणीनो. म्हणून काय काल मी व्हिडिओ बनव बनवला नाही. काल दिवसभर सकाळी जे मायरोज पप्पा कामाला गेलं होतं भावा बहिणीनो, त्याच्यावर संध्याकाळी अंधार झाल्यावर चालतं. मग म्हणल्यानंतर काय व्हिडिओ काय बनवणं झालं नाही. म्हणल्यावर चला म्हणलं आज काय साडे अकरा वाजून गेलेले त्या भावा बहिणीनं, तर म्हणलं चला एक व्हिडिओ बनवावा. आणि ही व्हिडिओ बनवायचं कारण भावा बहिणीनं ती पण तुम्हाला सांगते. कारण कसं आहे माहीत आहे का, गप्प जर बसल्या आपल्याला जी काय गोष्टी काय लोक बोलते ती या त्या गोष्टीवर मी तुम्हाला आता माझी काय चुकी आहे तुम्ही तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझं जर काही चुकीत चुकलं असलं तर बिनधास्त तुम्ही माझी परवानगी आहे, मला तुम्ही कमेंटमधनं शिव्या जरी दिल्या तरी मला तुम्ही चालेल, मला मला तुम्ही बोलाल ते त्याचं मी तुम्हाला प्रतिउत्तर बी देणार नाही माघारी भावा बहिणींनो. कारण की माझं जे कुठं चुकतंय तेवढं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. बिगर आण्या गुन्ह्याचं जर आपल्याला काही गोष्टी जर का आपल्याबद्दल वाईट ही आपल्याला ऐकायला मिळत असेल, आपण न कुणाला शब्द करता न कुणाचं नाव गोष्ट घेता जर आपल्याला जर काही माणसं बोलत असतील, मग घरातले असू नाही तर बाहेरचे असू भावा बहिणींनो. आणि जास्त मन दुखतं तर घरातल्या माणसांपासूनच मन दुखतं भावा बहिणींनो, बाहेरच्या माणसापासून. बाहेरचं काय म्हणतं हे बाहेरचं माणसाला आपण इग्नोर करतो, पण घरातली माणसं जर आपल्याबद्दल असं आपलं आपलं की असं त्यांच्या मनातली गैरसमज किंवा विचार किंवा आपलं मन भरून त्यांचं आपलं जर त्यांच्या आपल्याबद्दल त्यांच्या मनात दुश्मनी असली भावा बहिणींनो, तर आपल्याला ह्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्या मला असं वाटलं भावा बहिणींनो. तर चला म्हणलं व्हिडिओ बनवावा. आणि मी मागं पुढं बोलत नाही, जी बी काय भडास आहे ना भावा बहिणींनो, मला तोंडावर एखाद्याने बोलावे, भडास काढावी मनातली, आणि पण मागं मला कोणी बोलावं नाही म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. हे का चुप, आवाज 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 मलाच मारतोय समर्थ. बघा कसं बोलायचं, जसं मी बोलती तर आहे का नाही त्याचा आवाज कालवा हा आगाव. जी काही गोष्ट आहे ती भावा बहिणीनो मनात आपले की जर राग रुसवा किंवा दुश्मनी किंवा भरपूर काय आपल्या लोक दुसऱ्याच्या मनात जर आपल्या मनात भरपूर असं क्रोध भरलेला असेल तर बोलून पटकीनं भावा बहिणीनं मन मोकळं करावं. आणि ज्या जे जे की आहे त्या की त्याच्या समोरच बोलून मन मोकळं करावं, पण महाग एखाद्याला बोलावं नाही मला पटत नाही. आणि मी तर कुणाचं नाव गोष्ट घेत नाही, कारण की मी जास्त दिवस कुणा की माझे माझ्या मनात कुणा की जास्त राग रुसवा धरत नाही भावा बहिणीनं. जिथं झाल्या गोष्टी तिथंच मी सोडून देत असती, कारण की जास्त जर आपण त्या गोष्टीला जर लावून धरलं तर ती तसंच ही होत जातं, भांडणं लागत जाते ती. आणि काही गोष्टी जर आपण न कुणाच्या आद्यात, न न न कुणाच्या भानगडीत, न कुणाचे नाव घेता, न कुणाचं काय करता, आपण जर आपल्याला जर मागं बोलण्यात येतं तर आपण ह्या गोष्टीवरती आपण आवाज उचलला पाहिजे. तर भावा बहिणींनो मला सांगा माझी काय चुकी होती, मला मागं नासकं दुसकं म्हणण्यात आलं. हा मी नासके कशामुळे आहे? मला किडं पडल्यात, माझ्या लेकरांना किडं पडल्यात, माझ्या नवऱ्याला किडं पडल्यात, माझ्या घरात दाराला किडं पडल्यात, मी कशात नासके आहे सांगा? हा मी जरी नासकी असली तरी माझा वगुळ मी कुणापर्यंत येऊ दिलेला नाही भावा बहिणींनो. मी कालपासून हा व्हिडिओ बनवा माझे मग काल ही गोष्ट झालेली आहे भावा बहिणींनो. तर ही व्हिडिओ मी कालपासून बनवायचा होता मला. ह्या गोष्टी गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे त्या भावा बहिणींनो. ही काल गोष्ट होऊन गेलेली आहे. तर मला कालपासून व्हिडिओ बनवायचा होता, पण मायरूच पप्पा काही घरी नव नसल्यामुळं मला काही बोलता आलं नाही आणि काही नाही व्हिडिओ काढता आला नाही. कारण कसं आहे, माझी क्षुल्लक गोष्ट जरी झाली तरी माझी सोशल मीडियावर असती, त्यामुळं हे गोष्टी मला वाईट मागं बोलण्यात आलं, त्यामुळे हे मी सोशल मीडियाला सांगते, सोशल मीडियावर न्याय मागते. आता तुम्ही सांगा माझा काय चूक होती आणि काय नाही आणि क कुणाबद्दल बोलते हे पण तुम्हाला सांगणार. कारण की मागं बोलायची मला मागं बोलण्यात मला काहीही वाटत नाही. मागं मी कुणाही की नाव घेत नाही, काय नाही. मी डायरेक्ट जी बोलत असते ती तोंडावर बोलत असते. मग तिथं राग आला तरी चालेल भावा बहिणीनं, राग येण्याची विषयच येत नाही ना. मी म्हणते काय भावा बहिणीनं, ते आळलं असेल बघा. तर मागं मी कुणाही की बोलत नाही, मला आवडतच नाही मागं बघायला. जी बोलायचं असेल ना ते तोंडावर बोलायचं. मागं नासकं म्हणायचं, दुसकं म्हणायचं, किडं पडल्यात म्हणायचं, अमके आहे तमकं आहे, हे असलं आपल्याला बोलता येत नाही भावा बहिणीनं. जी आहे ना जे आपल्या तोंडाला बो तोंडावर बोलत असते आणि बोलतच नाही. मग मला बोलायचं असलं तर बोलते, नाही नाही बोलायचं म्हणलं मी बोलत बी नाही, त्या माणसाचा विषय पण घेत नाही, माहिती आहे का डोक्यात. जे आपल्या आपल्यालाच आपल्यालाच आपल्याला कुठली डिमांड नाही ज्या माणसापासून आपण तिथं बोलत बी नाही, आपलं आहे म्हणून समजत पण नाही. तर हो का, समर्थ काल दिवसभर आजारी होता, ताप होता, त्यात मायरूज पप्पा कामाला गेलेला असल्यामुळं मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. आणि घरी आल्यानंतर माझ्या समर्थला दवाखान्यात घेऊन गेलो. आम्ही आमचं बघतो, आमचं दुखणं आमच्यासोबत, आमचं आमचं नशीब आमच्यासोबत, आमच्याला आमचं दुःख सुख ते आम्ही आहे ते आमचं आम्ही सहन करतोय. आम्ही आमचा वगुळ कोणापर्यंत येऊ दिलेला नाही आणि काय नाही. त्यामुळं भावा बहिणींनो ह्या गोष्टी मला जे महागं नासकं कोण म्हणलं आणि कसं म्हणलं ते पण तुम्हाला डिटेल सांगणार आहे. कारण की जी बी काय भडास आहे ना माझ्या एकी राग रुसवा काय तुमच्या मनात आहे ना, तुम्हाला असं माझ्या तोंडावर बोला किंवा मारा, पण मला महागं नासकं आणि दुसकं मला बोलू नका. कारण की कसं आहे माहीत आहे का, एखाद्याला एखाद्याचं लयच ही आहे म्हणा तर तोंडा बोला ना, दोन चपटा द्या. मागं बोलताय कशाला? मागं बोलून तुम्हाला काय मिळतंय? तर मला काल भावा बहिणीनो विषय असा होता, तर काल तुम्हाला तर माहिती आहे बारकी ननंद हित आहे, बारकी ननंद मोठ्या नंदाचा फोनही त्यांचा दोघीचा चालत असतो. तर चार दिवस झालं कोण त्यांच्या तिकडं लग्न होतं वाटतं मोठ्या नंदाच्या तिकडे, ती लग्नाच्या राड्यामध्ये त्यांनी काही इकडं फोन केला नाही. तर काल बारक्या बहिणीला त्यांच्या फोन आला होता. बरं बाहेर ती दारात बसल्या होत्या खुर्चीवर, मी माझं काम करत होती घरात, समर्थ खेळत होता, पुरी पोरग पोरगी होती बाहेर खेळत होती. तर विषय काय झाला की आता फोन चालू होता म्हणल्यानंतर त्यांनी लाऊडस्पीकरवर मोबाईल होता. स्पीकरवर मोबाईल असताना प आधी भाऊजीच्या लग्नाच्या बहिणी बहिणी जी त्यांचा विचार चाललं होतं ते बोलत होत्या, भाऊजीच्या लग्नाविषयी बोलत होत्या. लग्न झाल्यानंतर इथं नाही ठेवायचं, तिकडं ठेवायचं, इथं नाही काय होऊ शकत, तिकडं लग्न जरी झालं तर त्या आधी त्यांनी सुधारलं पाहिजे. ही ही चांगल्यासाठी त्यांच्या त्यांच्या भाऊजीच्या हितासाठी ते बोलत होत्या. ही मला आवडलं, कारण की कुठली बी गोष्ट ना जलदबाजीमध्ये केली तर त्याचा पश्चाताप परत फो पुढं आपल्याला भोगावा लागतो भावा बहिणीने. ही गोष्ट मला पण आवडली, कारण की विचार करून कुठल्या बी गोष्टी केल्या पाहिजे त्या. आणि बरं ती बोलणं झाल्यानंतर आमच्या गावची जत्रा आहे भावा बहिणीनं, पुढल्या जानेवारी महिन्यामध्ये जत्रा येते आमच्या इथं पुसात. तर जत्रा आल्यानं जत्रा आहे म्हणल्यानंतर बारकी बहीण काय म्हणली, तो जत्राला येतेस का, मला साडी आण, मला अमकान तुमकान, असं काय काय त्यांचं बोलणं चाललं होतं. मग बोलणं चाललं होतं म्हणल्यानंतर जत्राला यायचं का नाही यायचं ती त्यांचा प्रश्न होता. त्यांनी डायरेक्ट तोंडावर म्हणायचं तर मला तिथं कुठं काय पटत नाही, मी काय येणार नाही किंवा को <clears throat> किंवा मला यायचंच नाही, अशा दोन गोष्टी त्यांनी सांगायचं होतं. पण ती का त्यांना त्यांचा बोलण्याचा लँग्वेज कशी होती तुम्ही ऐका. ते ती म्हणल्या तिकुंड तिथं ती नासकी आहे ना, नासकी, ती नासकी नासकीमुळं तिथं मला येऊ वाटत नाही. मग आता भाऊ बहिणी मोबाईलचा आवाज फुल होता, मग फुल आवाज होता, मला घरात ऐकायला, मी गप्प बसली, मी काहीच कोणाला बोलली नाही. म्हणलं चाललाय फोन, मला नासकी म्हणली तर ठीक आहे, मी नासकी तर नासकी, मला किडं पडल्यात, माझ्या लेकरांना किडं पडल्यात, नवऱ्याला बी किडं पडल्यात, आमची नासकीचे खानदान आहे. तर मला काय म्हणायचं आहे, माझ मी नासकी आहे म्हणल्यानंतर इथं आमच्या घरी दोन खोल्या आहेत. बहीण काय म्हणत होती, तुम्हाला तुला लोकाचं काय घेणं देणं आहे, तू मी आहे इथं माझ्यापाशी ये, ही अशी बारकी बहीण त्यांना म्हणत होती. मग म्हणल्यानंतर त्यांचं काम होतं ना, हो मग तू आहे म्हणल्यानंतर मी येते तिथं राहते एक दिवस, जत्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी येईन. आमच्याशी काही संबंध तुमचा नाही का ना, ठेवायचा नाही, आम्ही नासकी माणसं आहे, तुम्हाला माहिती आहे. आम्ही नासक्याला जर तुम्ही जर खेटला तर त्याचे किडं तुम्हाला बी लागलं जातेल, असं तुम्हाला विचार आहे. तर भावा बहिणीनं आमच्याकडे बघायचं बी नाही, यायचं नाही, पडेली खोली आहे, बहीण आहे, बहिणीपाशी यायचं राहायचं जायचं. मला नासकी म्हणायचं ह्यांचा काय संबंध भावा बहिणीनं. आ मी हे सोशल मीडियावर ह्यासाठी मांडलं भावा बहिणीनं. आज मलाही तर त्यांच्या लगेचच त्यांनी काय केलं माहिती आहे का, आवाज नासकी म्हणल्यानंतर दोन वेळा नासकी नासकी म्हणल्यानंतर भाऊ बहिणीने त्या योगिताताईने आवाज कमी केला. आणि आवाज कमी केल्यानंतर मला स्पष्ट ऐकायला येतं, घरात मी काय बहिरी नाही किंवा आंधळी नाही, मला काय दिसत बी नाही आणि ऐकायला बी येत नाही म्हणायला. तर आवाज कमी करून म्हणल्या काय ती पुढं आहे, आवाज ओपन आहे, ती पुढं आहे, ब शिवी देऊ नका असं काय तर म्हणल्या. म्हणल्यानंतर मला ऐकायला मी खाली मान घालून आपल्या कपड्याच्या घड्या घालत होती आणि मी ऐकून गप्प बसली. म्हणलं काय बोलू आता ह्यांना, मी जर बोलली तर लय झोमल लगेचच म्हणलं, म्हणून लगेचच सोशल मीडियावर माझ्या गोष्टी येतात म्हणून मी काय तिथली गोष्ट तिथंच ठेवली. आणि म्हणलं मी ह्या गोष्टीवर रीतसर म्हणलं एक व्हिडिओ बनवीन आणि व्हिडिओ बनवून म्हणलं सोशल मीडियावर माझी काय चुकी आहे आणि माझी जर चुकी भावा बहिणीनं असली तर तुम्ही मला सांगा, कारण की पिंकीची कुठली गोष्ट झाली तर सोशल मीडियावर लगेचच असती. मग आता मला सांगा मी कुणाला काही बोलती का, कुणाचं व्हिडिओ काढते का? माझं जे माझं जे चाललंय ते माझ्यासाठी व्हिडिओ बनवत असते आणि जी मला बोलतं त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. आता राहिला प्रश्न बारक्या नंदचा हित आहे, मी त्यांचं मी आणि माझं त्यांना काही जर खटकत असेल तर आम्ही दो तोंडावर व्हिडिओ बनवतोय. मग मला काय म्हणायचं आहे, मला नासकी आणि दुसकी ह्यांचा म्हणायचा संबंध येत होता का? काल जत्रेला बहीण बोलवत होती, त्या त्या जे जत्रेला म्हणत होते ना तू ये, मग त्यांचं दोन प्रश्नाचं उत्तर होतं ना, मला यायचं आहे किंवा नाही यायचं, किंवा मला तिथल्या माणसांचं काही पटत नाही, मी काही येणार नाही, असं जर स म्हणले असते तर एक चाललं असतं. त्यांनी नासकी हा शब्द मला वापरला भावा बहिणीनं, म्हणून मला हे व्हिडिओ बनवायचा आहे. ठीक आहे, मान्य करते माझ्याकडनं भरपूर अशा नासकेपणाच्या चुक्या झाल्यात. अहो जी लोक ह्याच गावातलं प्र ह्याच गावातलं तुम्हाला सांगते, ह्या गावातली डायरेक्ट अशी धरलेली लेडी जी आहेत ना ते आज ऊर काढून चालते त्या. तुम्ही माझं काय सिद्ध केलं होतं आणि काय झालं होतं मी नासकी म्हणायला मला? हा, तर चला भावा बहिणीने ह्या गोष्टीवर मला पण भरपूर असं ब ही करता येतंय, पण माझी एवढंच म्हणणं आहे, माझी काय चुकी होती ती मला मोठी नणंद मला चुकीचं ठरवलं, मला चुकी नासकी असा हे शब्द बारक्या नंदाच्या फोनवर मला ऐकायला मिळाला, ती बी माझ्या ऐकी. मी मान्य करते आणि जगाला बी सांगितलंय मी नासकी आहे नासकी आहे, मला सतरा वेळा सांगायची गरज नाही मी नासकी आहे म्हणून, मला किडं पडल्यात म्हणून. तुम्हाला बोलायचं ना धडधडीत मला फोन करा आणि डायरेक्ट मला, नाहीतर इथं या, इथं येऊन मला मारा हाना शिव्या द्या, काय बोलायचंय ते बोला, पण एकदाच भडास काढा, पण मला सतरा वेळा महाग बोलू नका नासकी आहे अमकी आहे तमकी आहे म्हणून म्हणून. मी एकतर कोणाचे नाव गोष्ट घेत नाही, मी महाग पण कोणाला बोलत नाही वाईट आणि तोंडावर पण कोणाला वाईट बोलत नाही. एक लँग्वेज चांगल्या पद्धतीनं जर बोललं बोललं हे केलं तर हो समजेचा. माझ्या पण मनात हे की माझ्या पण मनात राग आहे, रुसू आहे तर समजा आहे तर, पण मी असं कुणा कुणाला महाग असं म्हणत नाही आमकी ती तशीच आहे, ती अशीच आहे, ती अशीच बोलती, ती तशीच बोलते, मला भरपूर बोलली आमकी, असं घाण भाषेत आणि शिवेच्या शिवी देऊन असं कुठलं कुणाला कधी बोलली नाही महाग. शक्यतो मी नावच घेत नाही कोणाचं, जिथं ज्या गोष्टी झाल्या तिथंच मी सोडून दिलेल्या आहेत त्या.
मी मागं कोणाशी की बोलत नाही. आणि राहिला प्रश्न मी हे व्हिडिओ बनवायचा, तर मी मायरोच्या पप्पाला आधीच सांगितलं होतं ही गोष्ट मला पटली नाही, मला मागं असं असं बोललं, मला आज ना काल नासकी म्हणण्यात आलं. मला काय माहिती आता ह्याच्या मागं आणखी कित्येक वेळा फोन आल्यानंतर मला काय काय बोललं जातं ते मला माहिती नाही. आज मी कानाला ऐकलं, डोळ्यांनी बघितलं म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ बनवला. कारण की मी आहे ना, मी जोपर्यंत विश्वास ठेवत नाही, जोपर्यंत मी डोळ्या कानाने माझ्या ऐकत नाही आणि जोपर्यंत डोळ्याने बघत नाही तोपर्यंत मी विश्वास ठेवत नाही. मग दहा वेळा जर लोकांनी मला सांगितलं ना आमकन तमकन फलानं, त्याच्या माझा विश्वास नसतो. ज्यावेळेस मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकते त्यावेळेस मी बोलते. आणि हे व्हिडिओ काढण्याचा हेतू एवढाच होता की मला मागं बोलू नका, बोलायचं आहे तर मला मागं मागं बोलण्याऐवजी माझ्या तोंडावर माझी भडास काढा, एवढंच माझं बोलणं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जर माझी काही चुकी वाटली भावा बहिणींनो, कोणाच्या आद्यात न मध्यात नसताना जर मला असं जर मागं नासकी दुसकी आणखी काय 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 बोलण्यात येत असेल तर मी ऐकून घेणार नाही आणि मी लाचार नाही. मी माझा मला नवरा सांभाळतोय, मी नासकी जरी असली तरी त्याला पटती, मी नासकी जरी असली तर माझ्या लेकरांसाठी चांगली आहे. मला किडं जरी लागलं असलं तरी माझ्या नवऱ्याला मी पटती आहे आणि लेकरांना पण आवडती आहे, म्हणून मी लेकर नवऱ्यापाशी आणि लेकरांपाशी आहे. त्यामुळे मला नासकी आणि दुसकी सांगू नका, म्हणू नका. मग बोलायचं आहे तर तोंडावर बोला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.